रायगडचे पालकमंत्री भरतशेठ गोगावले हेच होणार आमदार महेंद्र थोरवे रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा असतानाही स्थानिक आमदारांना डावलून रायगड जिल्हा वार्षिक नियोजन बैठक रायगड जिल्ह्यातील शिवसेना आमदारांना डावलून बैठक पार पडल्याने महेंद्र थोरवे यांची नाराजी प्रतिनिधी रायगड जिल्ह्यातील शिवसेना शिंदे गटाचे आमदारांशिवाय रायगड जिल्हा वार्षिक नियोजनाची बैठक उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या दालनात आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत झाली या बैठकीत रायगड जिल्हाधिकारी या बैठकीला उपस्थितीत होते परंतु या बैठकीला रायगड जिल्ह्यातील शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले महेंद्र थोरवे व महेंद्र दळवी यांना डावलल्याने आमदार महेंद्र थोरवे यांनी नाराजी व्यक्त करत रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री भरत गोगावले हेच होणार असल्याची प्रतिक्रिया थोरवे यांनी दिली जिल्ह्याचा विकास आराखडा तयार करण्याचे काम जिल्हा नियोजन समिती करते या बैठकीत जिल्ह्यातील आमदार व खासदार या समितीचे विशेष निमंत्रित सदस्य असतात व या बैठकीत मतदारसंघातील वार्षिक योजनांचा आणि विकास कामांचा आढावा घेतला जातो

आमदार लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला काय बोलवण्यात आलं नाही त्या ठिकाणी कलेक्टरांची सुद्धा जबाबदारी होती का त्यांनी आम्हाला या संदर्भात माहिती द्यायला पाहिजे होती परंतु अजितदादांच्या दालनामध्ये ती बैठक घेण्यात आली आणि त्या बैठकीला आमदारांना त्या ठिकाणी दावण्यात आलं आमदारांना त्या ठिकाणी माहिती सांगितली नाही आम्हीसुद्धा लोकप्रतिनिधी आहोत आमच्या मतदारसंघातील जे काही प्रलंबित प्रश्न आहेत हे प्रश्नसुद्धा आम्हाला डी पी डी सीच्या माध्यमातून सोडवायचे असतात अनेक प्रश्न आहेत आम्ही जनतेने आम्हाला निवडून दिलेले आहे मग आमचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी बोलवायला हवं हो होतं असं आमचं मत आहे परंतु माझ्या मते रायगड जिल्ह्यामध्ये जे काही आता राजकारण सुरू आहे ते जाणीवपूर्वक शिवसेनेच्या आमदारांना डावळलं जात आहे का अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे पालकमंत्र्याचा तिढा हा कायम असताना अजित पवारांनी घेतलेल्या आजच्या या नियोजनाच्या बैठकीकडे कसं बघताय कारण या बैठकीला फक्त म मंत्री आधी तिथाही फक्त उपस्थित होते असं समजते आज रायगड किल्ल्यावरचा एक कार्यक्रम आहे का त्या कार्यक्रमाला का भरतशेठ मंत्री आमची त्या ठिकाणी बिझी आहेत त्यामुळे कदाचित आजची रायगड जिल्हा नियोजन समितीची जी बैठक घेण्यात आली ती बैठक फक्त उपमुख्यमंत्री आणि मंत्री असावेत असं असू शकतं परंतु असं होत नाही की रायगड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला आमदार खासदार सारे जण उपस्थित असतात आणि जाणीवपूर्वक आम्हाला त्या ठिकाणी बोलवण्यात आलं नाही याचं कारण आम्हाला त्या ठिकाणी समजलं नाही नाराजी असताना वेळोवेळी आपण आत्तापर्यंत आवाज उठवलेला आहे याबाबत नक्की पक्षश्रेष्ठींशी काय भूमिका मांडणार आहोत हो नक्कीच आम्ही शिंदेसाहेबांशी चर्चा करू आणि जे आता रायगड जिल्ह्याच्या बाबतीत डेप्युटीसीची बैठक त्या ठिकाणी घेण्यात आली त्याची माहिती आमदारांना दिली नाही या संदर्भात उपमुख्यमंत्री साहेबांशी चर्चा केल्यानंतर आम्ही पूर्णपणे माहिती जिल्ह्याचा पालकमंत्री जर झाला असता तर ही बैठक जिल्ह्यामध्येच झाली असती परंतु अद्याप पालकमंत्र्याचा तिढा हा तसाच आहे कधीपर्यंत हा तिढा सुटेल असं वाटतंय लवकरच रायगड जिल्ह्याचा पदाचा तिढा सुटेल आणि आम्हाला पूर्णपणे आत्मविश्वास आहे की भरतसेठ गोगावले हेच रायगडचे पालकमंत्री होतील असा आम्हाला आत्मविश्वास आहे